नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐकत जावा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत जावा, एकमेकाला शेअर करत जावा. आता सगळी ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे, त्याच्यामुळं दंडसुद्धा एवढे दंड आलेले येत आहेत. एक फोटो काढला, समजा तुमचं परमिट नसेल, परमिट संपलेलं आहे किंवा लायसन्स संपलेलं आहे किंवा तुमचं फिटनेस नाही, PUC नाही, जर तुमचे पेपर अपुरे असतील आणि हवालदारनं जर डिव्हाइसमधनं फोन काढला, फोटो काढला, तर हे सगळे फाईन जुडत असतात. आता काय काय अवस्था अशी आहे, एखाद्या गाडीची किंमत नाही एवढं जवळजवळ फाईन यायला लागले. म्हणजे पेपर प्रत्येकानं अपडेट ठेवा, ही कमीत कमी एवढं तरी करा. प्रत्येक वाहन मालकाची जबाबदारी आहे की आपल्या वाहनाचे इन्शुरन्स संपायच्या अगोदरच 12 तास अगोदर पाडा, फिटनेस नूतनीकरणची मुदत संपायच्या अगोदर 2 दिवस करा, म्हणजे PUC संपायच्या अगोदर तुम्ही एक दिवस करा, पण पेपर अपडेट ठेवा. पेपर प्रत्येकानं तपासा गाडीचे आपापल्या काय आहेत ते. जर हवालदाराच्या फोटोत घावलं, ऑनलाईनचे फाईन हे धनाना येत असतात. हा एक प्रोग्रॅम आहे, त्या कमांड दिलेली असते. आणि आता तर RTOची फाईनसुद्धा ऑनलाईन, डायरेक्ट ऑनलाईन होणार आहे. आता असं काही नाही की आता सर्व RTOच्या गाड्यांनासुद्धा 150 मीटर, 150 मीटर, 100 मीटर रेंजचे कॅमेरे बसवण्याचं काम चालू आहे. आता प्रत्येक RTOला ज्या गाड्या मिळालेल्या आहेत ना, ते मोठे कॅमेरे त्याच्यावर बसतायत आणि मग तुमच्या 100 मीटरच्या आतल्या टप्प्यात वाहन आलं की ते वाहन कवर होणार. आणि त्या कॅमेऱ्यात एवढीसुद्धा सुविधा आहे की जर तुम्ही सीटबेल्ट जरी लावला नसला ना, तरी तुम्हाला तो त्याच्यात दिसणार. मग आता मोटरसायकलवाले असे म्हणणार की आमची हेल्मेट नाही, सगळं त्याच्यात येणार. हे प्रोग्रॅम फिट असतात, कमांड दिलेली असते आणि मग त्याचे ऑनलाईनला सगळं डेटा असतो, त्या डेट्याप्रमाणे जुळत असतं. प्रत्येकानं एवढी तरी कमीत कमी काळजी घ्या, आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट, आपले लायसन अपडेट एवढं मात्र ठेवा. की आता पूर्वी कसं होतं, RTOवालेसुद्धा मेमो द्यायचे आणि पुन्हा खालीवली करायचे. आता ते नाही, डायरेक्ट तुमचा कॅमेऱ्यातनं समोर देणार दिसणार, तो RTOवालासुद्धा तुमच्या हातात पावती देणार, बाबा हा बघ हे ऑनलाईनला जुडलं आहे, त्याला आता आम्ही काय करू. म्हणजे ऑनलाईनची फाईन वाचवायची असतील तर आपले पेपर अपडेट ठेवायचे आहेत. मग कधी नो एंट्रीत घुसला तर मग हवालदार पकडतो, तिथं तुम्हाला तो 500 रुपयाचाच फाईन मारेल, किंवा नो पार्किंगच्या ठिकाणी उभा आहे तेवढाच. पण पेपर अपुरे असतील तर फाईन मोठ्या पद्धतीने.